भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष आश्लेष शिवाजीराव मोरे आणि ज्येष्ठ उद्योजक शिवशंकर उर्फ तम्मा माळगे यांच्या हस्ते फीत कापून मामाश्री नावानं बालाजी बिराजदार यांनी उमरग्यातील एकोंडी रोडलगत सुरू केलेल्या नव्या व्यवसायाचे उद्घाटन दिनांक 10 डिसेंबरला विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाले. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा शहरातील एकोंडी रोडलगत मामाश्री बार अँड रेस्टॉरंटचे दिनांक 10 डिसेंबरला विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. यावेळी भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा धाराशिव युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष आश्लेष शिवाजीराव मोरे आणि प्रगत शेतकरी तथा ज्येष्ठ उद्योजक शिवशंकर उर्फ तम्मा माळगे यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते बाबा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या उद्घाटन सोहळ्यात एक्साईज डिपार्टमेंटचे दुय्यम निरीक्षक शिवाजी कोरे, पुष्पवती वायकुळे दुय्यम निरीक्षण आणि कॉन्स्टेबल राजेंद्र सिंह ठाकूर, आश्लेष भैया मोरे मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल कणेकर, अनिल साळुंके, महेश जाधव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. बिराजदार परिवारातर्फे सर्व मान्यवरांचे शाल, फेटा आणि पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी सद्विचारी मॉर्निंग ग्रुपचे गायकवाड सर, उपासे सर, देवीदास शिंदे, शाहूराज सुरवसे, यादवराव शिंदे, अशोक सुरवसे, प्राध्यापक दिलीप पवार, राजेंद्र येवते, चंदू मजगे, विठ्ठल कोथळीकर, राजाराम चालुक्य, बसवंत स्वामी, किसन पाटील, घायाळ मेजर, प्रशांत गुरव, संदीप चिंचोळे, दिनकर सूर्यवंशी, प्रदीप पाटील, शेखर सूर्यवंशी, हिराकांत बिराजदार, अशोक माने, सुरेश पवार, अभिमन्यू भोसले, चंद्रकार बिराजदार यांच्यासह मोठ्या संख्येनं मित्रपरिवार उपस्थित होता. यावेळी माजी शिक्षक तथा मोटिवेशनल ट्रेनर राजेंद्र साळुंके यांनी बिराजदार यांना शुभेच्छा दिल्या.
आमचे मित्र श्री बालाजी बिराजदार यांनी एका उद्योगाला सुरुवात केली आणि राहून राहून असं वाटतं की बाहेरची माणसं उमरग्यासारख्या ठिकाणी येऊन आपला उद्योग थाटतात, मोठे होतात, पण ग्रामीण भागातला एक माणूस आज उमरग्यासारख्या ठिकाणी एका उद्योगाच्या माध्यमातून आपल्या पुढे येतोय आणि विशेषतः एक मराठी माणूस या उद्योगामध्ये पदार्पण करतोय, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि आत्तापर्यंत त्यांचा अनुभव बघितला बालाजीचा, तर मोठा अनुभव या उद्योगामध्ये त्यांचा आहे आणि या उद्योगाच्या माध्यमातून उत्कर्ष कसा करता येईल हा आदर्श नक्कीच बालाजी सर्वच समाजापुढे ठेवतील. त्यामुळं आज या उद्योगाच्या या उद्घाटन प्रसंगी बालाजीला मी हार्दिक हार्दिक आमच्या मॉर्निंग ग्रुपतर्फे शुभेच्छा देतो आणि हा उत्कर्ष इतरांपुढे आदर्श राहावा ही अपेक्षा व्यक्त करतो.
प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.